आपण अमरापूर वाघुंडी येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आदिवासी महिला शेतकरी सुनीता पोपट बर्डे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत आलेलो आहोत. अं, बर्डेताई, तुम्ही काय सांगणार? तुम्ही कशासाठी बसला आहात इथे?
मी अ, माझ्या हक्कासाठी इथं बसलेले आहे. मी एक आदिवासी महिला आहे. इथ ह्या कंपनीचे मालक श्रीरंग किसन अग्रवाल व जीवनलता नंदकिशोर कागदीवाल यांनी अ, हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे व त्यांनी जे सी बी जे सी बी आणून सरे खड्डे खोदून खांबे रवण्यात आलेले आहे. मी
रस्ता बंद केला म्हणा.
यानंतर अं, सौ सुनीताताई बर्डेच्या सोबत आणखी काही महिला शेतकरी या ठिकाणी उपोषणास बसलेल्या आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. बोला.
बोला ना तुम्ही.
शेती पडी की त्यांची, ती काय वैती करीत नाही, काही नाही. उद्या रस्ता येणे बंद केला.
बोला ताई तुम्ही.
रस्ता बंदच केलेला आहे त्यांनी आमच्या वरल्या कोपऱ्याला पाच.
कोणी केलं? त्यांचे नाव सांगा.
मला सांगता येत नाही.
का?
अग्रवाल, कागदीवाला नाग अग्रवाल.